दसऱ्याच्या शुभ मुहूर्तावर आज नवीन वस्तू घरामध्ये आली आणि काय आणलंय बघा माझ्या मिस्टरांनी. माझे मिस्टर आत्ताच आलेत आणि आज काय घेऊन आलेत बघा. सकाळी हार लावायचं काम सुरू आहे घराला. असं लावणार आहे,
पुरतच नाहीये.
मोठा आणायला पाहिजे होता है ना.
धर.
येईल काय असा लावता?
एक हाताने पकड. ते वरती हे नाही ना, लावू शकतो.
खिळे नाही आहेत है ना,
हाय बघ, जरा उजेड दाखव.
हुक नाही आहे ना?
हाय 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 तिथं आहे.
आहे हुक. हां, नशीब ठेवलं आहे ना तिथे, खिळा वगैरे लावलेला आहे ऑलरेडी. पुरेल काय पण?
पुरत काय झाला
खिळा सापडत नाही ना. सापडला, हुश, एकदाचा लागला. दरवाजा लागेल काय पण?
नाही. पूजा कर मग नंतर.
चला तर झालेलं आहे हार लावून, तोरण लावून दरवाजाला. Bye bye.
Tata.
Hello everyone, नमस्कार. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आज आहे दसरा आणि दसऱ्याच्या तुम्हा सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. माझे मिस्टर त्यांच्या त्यांच्या कामाला गेलेत आत्ता जस्ट सगळं आवरून त्यांचं, आणि माझा पुरणपोळीचा स्वयंपाक थोडासा राहिला आहे बनवायचा, तर तोसुद्धा आता मी बनवून घेते. पूजा वगैरे पण झाली आहे. बाहेर मस्त ऊन पडलं आहे आज, छान वाटते, त्यामुळे पाऊस वगैरे काही नाही आहे आणि वातावरण पण एकदम प्रसन्न वाटते. तर देवपूजा केली आहे मी, चला दाखवते तुम्हाला. पूजा केलेली आहे मस्त अशी छोटीशीच इथे रांगोळी काढली आहे मी. आणि शुभ दसरा. असा पुरणपोळीचा स्वयंपाक राहिला आहे माझा बनवायचा, तर आता मी बनवून घेते कारण खूप उशीर होईल नाहीतर मग. चला, थोडाच राहिला आहे स्वयंपाक बनवायचा माझा. इकडे होतंय पुरण, पुरणाला मी चटका दिलेला आहे. इकडे भात ठेवला आहे आणि इकडे होती आपली कटाची आमटी मस्त अशी.
झालं आहे माझं सगळं ताट रेडी, सगळं बनवून. भात, कुरवडी, पापड, कटाची आमटी, दूध आणि पुरणपोळी. पुरणपोळी असा कलर का आला आहे, कारण माझ्याकडे तो काळा गूळ होता, पिवळा नव्हता. तरी मी हळद थोडीशी टाकली आहे, तरी पण ते असं झालं आहे, पण टेस्ट एकदम छान झाली असणार. लास्ट टाईम पण मी काळा गूळच वापरला होता, त्यामुळे झालं. नैवेद्य वगैरे दाखवला आणि आता मला पण भूक लागली आहे. खूप घाम आला मला, फास्ट आवरलं ना एकदम, त्याच्यामुळे. नोटा वगैरे सगळं आवरून झालं आहे. आता माझं जेवण झालं, आता 2 वाजत आलेत. तर इथे माझं जेवण वगैरे झालं, किचन ओटा वगैरे आवरला आणि तेवढ्यातच ना ॲमेझॉनवरून मी एक वस्तू ऑर्डर केली होती, ती जस्ट रिसीव्ह झाली होती. म्हटलं चला त्याचं अनबॉक्सिंग करूया. ही जी वस्तू आहे ना ती मी पहिल्यांदा ऑर्डर केली होती, ती मीशोवरून केली होती आणि तेव्हा ना खूप दिवस लागले होते. मीशोवरून यायला 15 ते 20 दिवस दाखवत होता आणि त्या दिवसामध्ये ना मला निगेटिव्ह विचारच मनात येत होते की कशाला उगाच ऑर्डर करते, जाऊ दे, एकतर आपला चॅनेल पण यूट्यूबचा ग्रो होत नाही आहे, सबस्क्रायबर्स वाढत नाही आहेत, वाढले तर ते लगेच कमी होतात, व्ह्यूज पण चांगले येत नाही आहेत, असे विचार येत होते. आणि मग तेव्हा मग ना एकतर लेट पण होत होता म्हणून मी ते कॅन्सल केली होती ऑर्डर. आणि मग थोड्या दिवसांनी परत विचार आला मनात, नको, ह्याची आपल्याला खूप जास्त गरज आहेच, आपल्या चॅनेलला ग्रो करायचं असेल किंवा आपले व्हिडिओज जर व्यवस्थित यायला हवेत, क्वालिटी चांगली यायला हवी, कधी कधी अंधार असतो तर व्हिडिओ व्यवस्थित आले तर बरं वाटतं, म्हणून मी एक स्टेप घेतली आणि ही वस्तू ऑर्डर केलीच तर ती आहे रिंग लाईट विथ ट्रायपॉड. त्याचा जो माझा ट्रायपॉड आहे तो खूपच मोठा आहे, म्हणजे खालून त्याचे पाय खूपच लांबतात, त्यामुळे जागा खूप लागते त्याला, त्यामुळे हा ट्रायपॉड विथ रिंग लाईट मागवलं मी. मिशोवरचा स्टॉक संपला होता म्हणून मग मी ॲमेझॉनवरून मागवलं, तर ते शुक्रवारी म्हणजे दसऱ्याच्या दुसऱ्या दिवशी ये रिसीव्ह होईल असं दाखवत होतं. मी सारखी चेक करत होती कधी येईल कधी येईल. आणि माझं जस्ट आता जेवण झालं आणि बेल वाजली आणि ही रिंग लाईट मला उद्याऐवजी आजच रिसीव्ह झाली. आणि आज आहे दसरा, दसऱ्याच्या शुभ मुहूर्तावर मला रिंग लाईट माझे रिसीव्ह झाले, त्यामुळे मला खूप जास्त पॉझिटिव्ह वाटतंय. आपण जर एखादी गोष्ट चांगली व्हायची असेल, लग्न वगैरे, तर आपण मुहूर्त बघत असतो, तर म्हणजे त्यामुळे एका चांगल्या मुहूर्तावर ही जर कार्यक्रम वगैरे झाला तर पुढे त्याचं चांगलं होईल असा आपण विचार करतो. तर मला पण तेच वाटतं की आजच्या या दसऱ्याच्या शुभ मुहूर्तावर मला रिंग लाईट रिसीव्ह झाली आहे ना, तर इथून पुढे चांगलंच होईल आणि तुमच्या सगळ्यांची जर मला साथ असेल तर का नाही चांगलं होणार, बरोबर आहे ना. तर आता सध्या तरी मी हे रिंग लाईट वगैरे आहे ते बॉक्समध्येच ठेवून देते. संध्याकाळी माझे मिस्टर आले ना की मग व्यवस्थित सेटिंग वगैरे करते आणि मग तुम्हाला मी दाखवते ते कसं आहे ते. सो चला, काय आणलंय बघा माझ्या मिस्टरांनी. माझे मिस्टर आत्ताच आलेत आणि आज काय घेऊन आलेत बघा,
आज दसऱ्याला काहीतरी खरेदी करायचं असतं, मग मी तुझ्यासाठी हे खरेदी केलं
चांदीचं नाणं. हे कुठे ठेवायचं? देवार.
देवाऱ्यात.
तर हे आपण ठेवलेलं आहे देवाऱ्यात आणि त्याची पूजा पण केली.
आता माझे मिस्टर त्याची सेटिंग करून दाखवणार आहेत, जी की दुपारी रिंग लाईट आली होती ना, ते बोलले होते तुम्हाला माझे मिस्टर सेटिंग करून देतील त्याची. Tripod with ring light. खाली बसायचं का?
Anyway guys,
असा तिचा आहे तो, त्याचं हे खूप पाय आहेत, ते खूप मोठे आहेत खालचे, आणि हा जो आला आहे तो छोटा आहे, त्यामुळे मला सोपं जाणार आहे. हे रिंग लाईटचा मला खूप जास्त आता उपयोग होणार आहे. तर फ्रेंड्स, आत्ता वाजत आले 9:15, आता आम्ही जेवतो. तर चला भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. मला सर्दी झाली त्यामुळे माझा अवतार व्यवस्थित नाही आहे, तर थोडंसं समजून घ्या. तर चला भेटूया.
थोडंसं समजून.
हसायला हसायचं नाही, हसायचं नाही. भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.